नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज जाणून घेऊया घरात मधमाशीचे पोळे असणे शुभ की अशुभ, याने श्रीमंती वाढेल की निघून जाईल. तर चला तर जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर घरात मधमाशीने पोळे बांधल्यास त्याचा वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार वेगळा अर्थ असतो. गरिबांच्या घरी हे पोळे समृद्धीचे लक्षण असते, तर श्रीमंतांच्या घरी ते आर्थिक अडचणींचे असते. जर मधमाशीने घरात पोळे बनवले तर ते शुभ लक्षण आहे की अशुभ? पोळे ठेवल्याने काय होते? तुमच्या मनातही असे प्रश्न असतील तर ज्योतिष तुमचा प्रश्न सोपा करणार आहे. त्यांनी असे सांगितले आहे की घरात मधमाशीचे पोळे असणे शुभ आणि अशुभ दोन्ही आहे. ते कोणाच्या घरात मधमाशीने पोळे बनवले आहे आणि त्या घराची स्थिती काय आहे यावर अवलंबून असते. तर ज्योतिषांच्या मते मधमाशीने जिथे पोळे बनवले तेथे गोष्टी संतुलित करण्याचे काम करते. समजा जर एखाद्या करोडपतीच्या घरात मधमाशीने पोळे बनवले तर समजा की तो गरीब होणार आहे. त्याच्याकडे खूप पैसा असेल तर तो आता जाणार आहे. आणि या उलट गरीब व्यक्तीच्या घरात असल्यास तर एखाद्या जर गरीब गरीब घरच्या व्यक्तीच्या मधमाशीने पोळे बनवले तर समजा की तो श्रीमंत होणार आहे. याचा अर्थ असा की मधमाशी जिथे पोळे बनवते तिथे जे काही विपुल प्रमाणात असेल त्यात घट होईल. वास्तुशास्त्रानुसार मधमाशीचे पोळे घरातील गोष्टी संतुलित करण्याचे काम करते. तर अशा स्थितीत काय करावे? तर जर एखाद्या झोपडपट्टीत किंवा घरात पैशाची कमतरता असेल आणि त्याचवेळी घराची स्थिती खूप वाईट असेल, अशा परिस्थितीत जर मधमाशीने तिथे पोळे बनविले तर त्या व्यक्तीने आनंदी राहावे, कारण त्याचा काळ आता बदलणार आहे. पण जर एखाद्या करोडपतीच्या घरात मधमाशीने पोळे बनवले तर त्याला सावध राहण्याची गरज आहे. तर अशी होती ही माहिती. तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.